नमस्कार, माझं नाव विशाल पाटील आहे. माझं एज 31 आहे आणि आमच्या लग्नाला अडीच वर्ष झाली. सो आम्ही इथे सरांचा आणि मॅमचा खूप आभार मानतो. खूप त्यांनी आम्हाला हेल्प केलं, सपोर्ट केला. बाकीची जी जर्नी आहे ती माझी वाईफ सांगेल. ती खूप हार्डवर्किंग आहे आणि पेशन्स तिच्यामध्ये, थोडं पण पेशन्स नव्हते तिच्यामध्ये, बट मी थोडं तिला प्रेशर दिलं पेशन्स ठेवण्यासाठी की पेशन्सनी तुला सक्सेस मिळेल, तू कोणत्याही गोष्टीमध्ये पेशन्स ठेव, तू नक्की पुढे जाशील. तर माझा सपोर्ट तिला आहेच, नेहमीच असणार. तर बाकीची जर्नी ती तुम्हाला सांगेल की कसं आम्ही गो थ्रू केलं पूर्ण जर्नी.
नमस्कार, मी Vaidehi Patil. माझं एज 31 आहे आणि जसं यांनी सांगितलं, आमच्या लग्नाला फक्त अडीच वर्ष झाली आहेत. तर बघायला गेलं तर अडीच वर्ष म्हणजे सगळ्यांना वाटेल की ठीक आहे, फार कमीच वर्ष आहे आणि एवढ्या वर्षामध्ये इतकं काय. पण आमच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्सच इतके होते because जेव्हा मला प्रेग्नन्सीमध्ये इश्यू आले, फर्स्ट इयर जेव्हा लग्नानंतर आम्ही ट्राय केलं, ब्लड चेक केलं, ब्लड चेकमध्ये माझ्या AMHची व्हॅल्यू भरपूर कमी होती, it's around 0.5. त्याच्यानंतर मग माझी जर्नी तिथून सुरू झाली. इतकं कमी AMH असताना पण प्रॉपर गायडन्स नव्हतं की काय केलं पाहिजे आता पुढे. बऱ्याच नॉर्मल ट्रीटमेंट घेतल्या लोकल डॉक्टरकडे किंवा ह्याच्या आधी मी माझ्या 3-4 IVF cycle झालेले आहेत, ज्याच्यामध्ये एकतर माझे एम्ब्रिओज कधी फॉर्म नाही झाले किंवा ET झाला तर माझं बीटा HCG अक्षरशः 0.9 असायचं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही ऑनलाईन असं सर्च करत होतो. जेव्हा माझे 3-4 सायकल फेल गेले तेव्हा तर मी होप्स पूर्ण हरून गेली की आता ठीक आहे बघू, तरी पण एक चान्स घेऊन मग ऑनलाईन रिसर्च सुरू केलं. त्याच्यानंतर मग आम्हाला प्रोजेनेसिसबद्दल समजलं. यांचे रिव्ह्यू खूपच छान होते, पण तरी रिव्ह्यूवरती बघून तरी काय, कारण ह्याच्या आधी आमच्याबरोबर जे झालं होतं त्याच्यानंतर हिंमत होत नव्हती आता पुढे एक स्टेप अहेड जायची. तरी आम्ही डेअरिंग करून आलो आणि फर्स्ट मीटिंगमध्येच जेव्हा सरांना भेटलो, मला अजून तो दिवस आठवतोय जेव्हा सरांनी माझ्या फाईलमध्ये 90% असं लिहून दिलं. असं आतापर्यंत असं कुठचेच डॉक्टर तुम्हाला असं लिहून नाही देणार की 90% चान्सेस आहे की तुम्हाला फर्स्ट सायकलमध्येच तुम्ही पॉझिटिव्ह याल. मी पण सरांवर तितकाच विश्वास दाखवला. त्यांनी मला सांगितलं की येत्या एक वर्षामध्ये तुझ्या हातात छान एक बाळ असणार आणि इथून तू ते घेऊन जाशील. आणि आज मी काय बोलू, मला तसंच झालंय की आज पॉझिटिव्ह आला आमचा रिझल्ट आणि मी खूप खुश आहे. मी मनापासून सगळ्यांचे आभार मानते. असिस्टंट डॉक्टर असू देत, कोमल मॅम असू देत, सर असू देत, अक्षरशः मेडिसिनपासून आम्ही त्यांना इतकं इरिटेट केलेलं आहे. घरून पण आम्ही त्यांना भरपूर फोन करायचो, हे इंजेक्शन कधी घेऊ, मग आमचे गोळ्या घ्यायला काही कन्फ्युजन झाले की आम्ही कॉल करायचो. तरी वेळोवेळी त्यांनी संडेला पण आम्हाला सपोर्ट दिलाय.
आणि आज आम्ही खूप खुश आहेत. हा, आफ्टर 3-4 फेल्युअर्स आज आमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला. मी मनापासून प्रोजेनेसिसचे, डॉक्टरचे, सगळ्या स्टाफचे, असिस्टंट, सगळ्या सगळ्या डॉक्टरांचे मनापासून आभार मानते. Thank you.
Thank you.